नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीपासून अतिशय पौष्टिक असे डोसे. तर मूग डाळ ही अतिशय पौष्टिक असते. मूग डाळीमध्ये व्हिटॅमिन डी असते, म्हणून आपण मूग डाळीपासून पौष्टिक असे डोसे करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी कुरकुरीत असे मूग डाळीपासून डोसे होतात आणि त्याच्याबरोबर मी सुक्या खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तर ही चटणी ही अतिशय अप्रतिम अशी होते, तुम्ही पाहू शकता. नारळ नसेल आपल्याकडे तर काय उपाय करायचा, तर सुक्या खोबऱ्याची चटणी आपण करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही रेसिपी करून बघा. आपण बनवणार आहोत आज मूग डाळीचा dosa. तर त्याच्यासाठी मी इथे 2 वाट्या मूग डाळ घेणार आहे. तर एक वाटी झालेली आहे, आता दुसरी वाटी घेतलेली आहे मी. आता ही मी स्वच्छ अशी धुवून घेते आणि 2 तास पाण्यात आपण भिजत ठेवूया. तर आता आपली 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी मूग डाळ धुवून झालेली आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. तर आता आपलं झाकण ठेवून झालेलं आहे. असंच आपण 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवूया. तर आपले 3 तास झालेले आहेत. आपली मूग डाळ एकदम छान अशी भिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर मूग डाळीमध्ये खूप प्रोटीन्स असतात, डी व्हिटॅमिन्स असतं, म्हणून आपण हे मूग डाळीचं किंवा मुगाचं कुठलाही पदार्थ करून खायचा. तर आता छान अशी भिजली. मी मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये आता आपण हे वाटण वाटून घेऊया. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग डाळ घालून घेतलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपण मूग डाळीच्या जी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूग डाळ घातली त्याच्यामध्ये घालून घेऊया आणि एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. आपण जसं dosa बनवतो, डोशाला जशी बनवतो तशी एकदम बारीक पेस्ट करून घेऊया. तर आता आपल्या मूग डाळीची छान अशी पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. तर आता मी एका भांड्यात काढून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे मूग डाळीची आपल्या. तर आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता आपण त्याच्याबरोबर खाण्यासाठी सुका नारळ घेतलेला आहे भाजून. सुकं जे खोबरं असतं ना ते थोडंसं भाजलेलं आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत, आपण 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण त्याची बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेते, थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट करून घेते.
तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य घातलेलं आहे, थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर आता मी बारीक करून घेते. तर आता आपली छान अशी सुक्या नारळाची चटणी झालेली आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर आता आपली चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण याला तडका देऊन घेऊया. आपण इथे तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आता आपलं तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरा आणि मोहरी घालून घेणार आहोत. तर आपण थोडीशी मोहरी घालून घेऊया. तर मोहरी छान अशी तडतडली की आपण त्यात जिरं घालून घेऊया. आपण थोडासा हिंग घालून घेऊया. आपण फोडणी छान अशी चरचरली की आपण ती जी चटणी बनवली त्या चटणीमध्ये घालून घेऊया. तर आपली फोडणी छान अशी तडतडली आहे. तर आता आपण घालून घेऊया. तर आता आपली खाण्यासाठी चटणी रेडी झालेली आहे. आता आपण गॅसवर तवा ठेवून घेतलेला आहे. आपला तवा छान असा गरम झाला की नाही ते पाहण्यासाठी आपण त्याच्यावर थोडं थोडं पाणी शिंपडून बघू. तर आपला तवा छान असा गरम झालेला आहे. तर आता तो कापडाने आपण पुसून घेऊया छान असा, आणि आपण थोडंसं तव्याला तेल लावून घेऊया. आणि जसं आपण dosa पसरतो डाळ तांदळाचा, तसंच आपल्याला dosa पसरून घ्यायचा आहे. तर आता dosa पॅनवर आपण बॅटर टाकलेलं आहे. आता व्यवस्थित असं आपल्याला पसरून घ्यायचं बॅटर. आपला dosa छान असा पसरून झालेला आहे. तर आता थोडंसं होऊ द्यायचं आपल्याला. आपण कडेने थोडंसं तेल टाकून घेऊया. थोडं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तर आपला dosa एकदम छान असा आपल्याला भाजून घ्यायचा. त्याच्या कडा सुटायला लागल्याशिवाय आपल्याला तो पलटवून घ्यायचा नाही. त्याच्या कडा सुटायला लागल्या की आपण dosa तर आता आपल्या डोश्याच्या सगळीकडून कडा सुटलेल्या आहेत. तर आता आपण तो पलटवून घेऊया. बघा, मूगडाळीचा dosa अगदी छान असं झालेला आहे. तर आता खालच्या साईडने आपण त्याला छान असं भाजून घेऊ आणि मग आपण ताटामध्ये सर्व करायला घेऊया. तर आता आपण दुसऱ्या बाजूने dosa पलटवून घेऊया. तर छान असं भाजलेला आहे. तर आता आपण त्याला काढून घेऊया. त्यामध्ये dosa काढून घेऊया. तर ती छान असा आपला मूगडाळीचा dosa तयार झालेला आहे. तर आता आपण दुसरा dosa टाकून घेऊया. तर आता पहिले थोडंसं तेल लावलेलं असतं आपण, त्याच्यामुळं आता काही तेल लावायची गरज नाही आहे. तर आता आपण बॅटर पसरवून घेऊया. आता हा आपण दुसरा dosa अगदी छोटा बनवलेला आहे.
कडा सुटायला लागले की आपण तो पलटवून घेणार आहोत. छान असा आपण त्याला भाजू देणार आहोत. तर आता आपण पलटवून घेऊया dosa. मूग डाळीचे डोसे अतिशय पौष्टिक असे असतात, तर खायलाही अगदी अप्रतिम असे डोसे लागतात. तर तुम्ही माझ्यासारखे असे डोसे करा, अगदी सोपे आहेत आणि खायला तर अतिशय असे चविष्ट लागतात. तर आता आपण पलटवून घेऊया. तर खालच्या साईडनी छान असा dosa भाजलेला आहे. तर आता आपण तो काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आपण मूगडाळीचे सर्व डोसे करून घेऊया. तर या चटणीबरोबर खायला तर डोसे अतिशय अप्रतिम असे लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे डोसे करून बघा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.